नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक असा विषय जो तुम्हाला थक्क करून सोडेल. होय, मी बोलत आहे फरांडे बाबांची भाकणुकीबद्दल. 2026ला राजकीय उलथापालथ होणार. फरांडे बाबांची भविष्यवाणी समोर आली. फरांडे बाबा यांनी केलेल्या मागच्या 3 वर्षांच्या भाकणुकी, ज्यातील सगळ्या भाकणुकी जवळपास खऱ्या झाल्या आहे. 2022ची भाकणूक काय, राजकारणात गोंधळ आणि उलथापालथ होईल, बळीराजा देशाचा खरा राजा होईल, महागाई वाढेल, राजकीय अस्थिरता आणि महागाईचे संकेत दिले होते, जी भाकणूक खरी झाली आहे. शिंदेनी 2022ला बंडखोरी केली, ठाकरे सरकार कोसळलं. 2023ची भाकणूक, पाऊस पाणी चांगलं राहील, पेरणी उत्तम होईल, मनासारख्या गोष्टी घडतील, आजार कमी राहील, राजकारणात अस्वस्थ राहील, महामार्ग वाढेल. 2023ला अजित पवारांनी बंडखोरी केली. अजित पवारांनी बंडखोरी केली. शरद पवारांचा पक्ष फुटला, राजकीय उलथापालथ घडल्या. 2024ची भाकणूक, 2024ची फरांडे बाबांची भाकणूक, महागाई वाढेल, राजकारणात उलटापालट होईल आणि भगवा फडकेल, पाऊस पेरणी चांगलं राहील. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय झाला, जो भगव्याचा विजय म्हणून सांगितलं गेलं. आता 2025 मध्ये केलेली भाकणूक ही सामोरे आली आहे. नेमकी फरांडे बाबा कोण आहेत, या यात्रा उत्सवाबद्दल इतकं का बोललं जातं, यावरती आजचा हा व्हिडिओ आहे, जो इतिहासानुसार खेलोगे वाघमोडे, ज्यांना फरांडे बाबा म्हणून ओळखलं जातं, विठ्ठल बिरदेवांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. दर्शन न मिळाल्याने ते निराश झाले. स्वतःच्या अंगावर तलवारीचा घाव करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र देवाच्या कृपेने त्यांचा जीव वाचला आणि देवाने त्यांच्या हातात दुसरा खडग म्हणजे तलवार देत महालिंगरायाची आठवण म्हणून दुहेरी तलवारीने हेमाड नृत्य, जे तलवारीने पोटावर वार करणारे नृत्य आहे, ते करण्यास सांगितले. ही परंपरा आजही चालू आहे. फरांडे बाबा यात्रेसाठी 21 दिवसांचा कठोर असा उपवास केला जातो आणि यात्रेच्या पहिल्याच दिवशी अश्विन कृष्ण पक्ष मुग्र नक्षावरती हेमाड नृत्य करून भाकणूक दिली जाते. पाऊस, महागाई, राजकारण, रोगराई, लष्कर आणि देवकृपेसंबंधी ही भाकणूक असते. लाखो भाविक महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशमधून येतात. ही भाकणुकीसाठीच हे लोक एकत्र येतात आणि ती विठ्ठल बिरदेवांच्या नावाने चांगभलं या गजरात ऐकतात. भाकणूक झाल्यानंतर फरांडे बाबा मंदिराच्या मागील गादीवर विराजमान होतात, जिथे भक्त दर्शन घेतात. 2024ची फरांडे बाबा यांनी केलेली भाकणूक यात्रा उत्सवाबाबत बोलूयात. पंढरपुरातील एकादशी सोहळा आणि पायी दिंडी महाराष्ट्रातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा ठरतो. मात्र त्यानंतरची दुसरी सर्वात मोठी यात्रा म्हणून कोल्हापूरच्या पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेकडे पाहिलं जातं. यंदाही महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा अनेक जिल्ह्यातून लाखो भाविक बिरदेवाची यात्रा पाहण्यासाठी पट्टणकोडोलीत दाखल झाले. रविवारी विठ्ठल बिरदेव देवांच्या पवित्र pattan kodoli येथील यात्रेतील पारंपरिक भाकणूक सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात पार पडला. हजारो भाविकांनी मंदिर परिसरात गजबजून गेलं होतं. भंडारा, नवीन लोकर, खोबऱ्याची उधळण, ढोलताशाचा उत्साह आणि चांगभलाच्या घोषणामुळे अवघा पट्टणकोडोलीचा उत्सव रंग चढला होता. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील pattan kodoli गावात श्री विठ्ठल बिरदेव देवांची ही यात्रा भरवली जाते. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात, अर्थातच साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात मुग्र नक्षत्रावर दरवर्षी ही यात्रा भरत असते. कित्येक वर्षाची परंपरा असलेला हा धार्मिक सोहळा याची देही याची डोळा अनुभवासाठी यंदाही देश विदेशातून भाविक उपस्थित होते. रविवारी सुरू झालेला यात्रेचा पहिला दिवस फरांडे बाबांचा भाकणूक सोहळा संपन्न झाला. पुढील 4 दिवस ही यात्रा राहणार आहे. भंडाऱ्याची उधळण आणि फरांडे बाबांकडून केली जाणारी भाकणूक हे या यात्रेचं मुख्य आकर्षण असतं. भंडाऱ्याचा मुक्त उधळणीमुळे जणू परिसराला सोन्याची झळाळी आली. पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेला धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मोठं महत्त्व आहे. विठ्ठल म्हणजे भगवान विष्णू, तर बिरदेव म्हणजे वीरभद्र, म्हणजेच प्रत्यक्ष भगवान शंकराचं रूप मानलं जातं.
अनेक ठिकाणी संकटातून भक्तांचा उद्धार केल्यानंतर ही दोन्ही देव pattankodoli येथे स्थिरावली. क्षेत्राचा लौकिक वाढवा, भक्तांवरील कृपादृष्टी कायम राहावी यासाठी विठ्ठल बिरदेव यांनीच यात्रेला सुरुवात केली. सांगितलं जातं, सप्रवृत्तीच्या भक्तांमार्फत भविष्याविषयी संकेत देण्याची परंपरा सुरू झाली. हा मान अंजनगावचा वाघमोडे घराण्यास मिळाला. आजही या घराण्याचे वंशज फरांडे बाबा 21 दिवसांचा कठोर उपवास करून यात्रेत सहभागी होतात, अशी माहिती अभ्यासकांनी दिली आहे. फरांडे बाबा हे देवाच्या साक्षीला येतातच त्यांच्या मुखातून निघालेले शब्द म्हणजे भविष्याचा इशारा मानला जातो. ही bhaknuk शेतातील उत्पन्न, सामाजिक राजकीय घडामोडी, आर्थिक परिस्थिती आणि देवकृपेचे संकेत अशा विविध अंगाने असते. त्यामुळे ही bhaknuk ऐकण्यासाठी दूर दूरहून भाविक येतात. यावर्षी फरांडे बाबांनी सांगितलेल्या भविष्यसूचक इशारानुसार प्रजन्य बळीराजा धारण, महागाई भूमाता आशीर्वाद राजकारण, रोगराई आणि काळंबा या पारंपरिक रचनेवरून सांकेतिक शैलीत भविष्यवाणी करण्यात आली आहे. फरांडे बाबांच्या भाकणुकीनुसार प्रजन्य हे 7 दिवसात पाऊस पडेल, असंच बळीराजा रोहिणीला पाऊस आणि मृग नक्षत्रातील पेरणी देशभर उत्तम होईल. साधारण 2, 2.25, 2.5 अशी पीकस्थिती मनासारखी राहील. महागाई, मिरची आणि रसद्रव्य भावात राहतील. भूमाता भारतीय लष्कराचे शौर्य जगभरात तेज पसरवेल, आशीर्वाद मिळेल, मी होईल आणि हातात काठी घेऊन मेंढ्या राखतील. म्हणजेच श्रद्धालू प्रती विनम्रता आणि सेवाभाव यांची शिकवण. राजकारण राजकीय गोंधळ उलथापालथ होईल. शेवटी धर्माचे आणि भगव्याचेच राज होईल. रोगराई दिवसेंदिवस भक्तांचे सर्व दुःख व आजार दूर होतील. कांबळा माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला कांबळ्याखालील घरेल म्हणजे भक्तीमध्ये आसरा मिळेल, असे भाकणुकीत सांगितले. ती यावेळी फरांडे बाबांनी केली. या यात्रेदरम्यान संपूर्ण मंदिर परिसरात भंडारा, खोबरे, तांदूळ, फुलांची उधळण पाहायला मिळाली. भक्तांनी पारंपरिक पोशाखात ओव्या म्हणत देवाला वंदन केलं, तर अनेकांनी वीर देवांच्या चरणी बोललेलं नवसही फेडलं. दरम्यान पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव देवाची bhaknuk प्रत्येक वर्षी कोल्हापुरातील धार्मिक परंपरेचा अभिमान ठरतो. यंदाची ही bhaknuk सामाजिक आणि आध्यात्मिक अर्थाने सार्थ ठरली आहे. पुन्हा एकदा राजकारणाबाबत बोलायचं ठरलं तर राजकारणात उलथापालथ होईल आणि भगव्याचेच राज्य येईल असं सांगितलं गेलंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकींच्या अनुषंगाने नेमके आता सत्यावर घडते मोठं राजकारण मोठी राजकीय उलथापालथ घडते, हे याही गोष्टी बघावं महत्त्वाचं ठरणार आहे. फरांडे बाबाच्या या भविष्याविषयी, या भाकणुकीविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.